मिशन दोन हजार सत्तावीस अंतर्गत विदर्भाची ही एकशे वीस वर्षाची प्रलंबित मागणी कायमस्वरूपी निकाली काढण्याच्या दृष्टीने जनजागरणाचा कार्यक्रम चालवला. या निमित्ताने गावा गावागावापर्यंत ही मुवमेंट पोहोचावी म्हणून काही महत्वाचे सहा मेळावे घेण्यात आले. एक अमरावतीत झाला, दुसरा चिखलदरात झाला, तिसरा कारंजात झाला, चौथा गडचिरोलीत झाला, पाचवा गोंदियात झाला, सहावा भंडाऱ्यात झाला. अशा तऱ्हेने जनजागरणाची मोहीम सुरू आहे आणि शहरी भागामध्ये पुनश्च या चळवळीच्या बाबतीतली सगळी माहिती घराघरापर्यंत जावी या दृष्टीने म्हणून बावीस तारखेला बावीस फरवरी दोन हजार पंचवीस ला विदर्भ चंडिकेला नम हा नाही हा छब्बीस सॉरी हा
चौबीस.
क्योंकि पच्चीस का भूत जाने का सगळी बावीस बावीस फरवरी दोन हजार सव्वीस ला आम्ही लॉंग मार्च काढतो. तो विदर्भ चंडिकेला नमन करून विदर्भ चंडिकेपासून निघून तो इतवाऱ्यातून गांधीबागेत येईल, गांधीबागेतून नंगा पुतळा होत होत तो कामगार चौकात येईल आणि इथे कामगार चौकानंतर ती महालमध्ये चिटणीस पार्कला दुपा बाराला निघेल आणि दुपारी दोन वाजता जाहीर सभेत त्याचं रूपांतर होईल. या निमित्ताने आम्ही जनतेपुढे हे आणू इच्छितो की हे महाराष्ट्राच्या सरकारची दयनीय स्थिती झाली आहे. त्यामुळे आज जो आमचा पंच्याहत्तर हजार कोटीचा अनुशेष आहे, साठ हजार कोटीचा हा सिंचनाचा आहे, ज्यामुळे आमचे एकशे एकतीस धरणं पूर्ण व्हायचे आहे, चौदा लाख हेक्टर जमीन पाण्याखाली यायची आहे, ती येऊ शकत नाही. शिवाय सार्वजनिक आरोग्य, शिक्षण, पिण्याचं पाणी, ग्रामविकास, आदिवासी विकास, रस्ते या भागातला पंधरा हजार कोटीचा अनुशेष भरून काढू शकत नाही. याचं कारण असं आहे की महाराष्ट्र सरकारचं चालू वर्षाचं जे आर्थिक महसुली उत्पन्न आहे ते पाच लाख साठ हजार नऊशे त्रेसष्ट कोटी रुपयाचं आहे. महाराष्ट्र सरकारच्या अर्थसंकल्पानुसार या एकतीस मार्च पर्यंत खर्चाला लागणार आहे वर्षभराच्या सहा लाख सहा हजार आठशे पंचावन्न कोटी रुपये. चालू वर्षाचा जो अर्थसंकल्प आहे तो जवळजवळ पंचेचाळीस हजार कोटी रुपये तुटीचा आहे. एकतीस मार्चला राज्य सरकारवर कर्जाचा डोंगर होता, हा सात लाख बत्तीस हजार कोटीचा. त्यावर द्यावं लागणारं व्याज सरकारने जाहीर केलं होतं अधिवेशनात, ते होतं जवळजवळ छप्पन हजार सातशे सत्तावीस कोटी. बजेट मंजूर झाल्यावर लाडक्या बहिणीचे हप्ते देण्यासाठी सरकारने परत तेरा हजार कोटीचं कर्ज घेतलं. त्यानंतर एक लाख बत्तीस हजार कोटीचं कर्ज घ्यायला परवानगी मागितली. आतापर्यंत नऊ लाख तीस हजार कोटीचं कर्ज घेतलंय. आता परवा शक्तीपीठ मार्गासाठी वीस हजार कोटीचं कर्ज परत मिळवलं आहे पावणे आठ टक्के व्याजाने जास्त दराने, आणि जे राहिलेलं तेहतीस टक्के कर्ज आहे तेही मंजूर आहे, तेही मिळणार आहे. म्हणजे राज्यावर कर्जाची राशी होणार आहे नऊ लाख त्र्याऐंशी हजार सातशे सत्तावीस कोटी आणि सरकारला काही लायबिलिटी डिस्चार्ज करायचे आहे. उदाहरणार्थ सार्वजनिक बांधकाम खात्याचे दहा महिन्यापासूनचे बिल प्रलंबित आहे ते चाळीस हजार कोटीचे, इरिगेशन आणि जलसंधारणाचे तेरा हजार कोटीचे, शिवाय जलजीवन मिशनचे बारा हजार कोटीचे, शिवाय ग्रामविकासाच्या विशेष योजनांचे अठरा हजार कोटीचे, नगर विकासचे चार हजार कोटीचे, शिवाय निवडणुकी आधी मागच्या ग्रामविकास जिल्हा परिषदेला परत सहा हजार कोटीची कामं दिली आणि दोन हजार कोटी रुपये दोन हजार पाचशे सोळा कोटी रुपये डीपीसीचा जो जिल्ह्याच्या एकोणतीस टक्के निधी असतो, गावाला जोडणारे रस्ते, वाढीव पाईपलाईन, वाढीव पोल, शाळा, अंगणवाडी, समाज मंदिर या किंवा ठक्कर बाप्पाचे रस्ते यासाठी जिल्ह्याला जो निधी होतो तो, आणि छत्तीस जिल्ह्यातल्या आमदारांचे आमदार निधी आहे तो दहा महिन्यापासून आमदार निधी झालेली कामं आहे ते दोन हजार पाचशे सोळा कोटीची, असे टोटल लायबिलिटी आहे पंच्याण्णव हजार सातशे बत्तीस कोटी. जर का कर्ज आणि या लायबिलिटी जोडल्या तर ते जवळजवळ दहा लाख दहा लाख एकोणसाठ हजार चारशे एकोणसाठ कोटी होतात. म्हणजे ब्रह्मदेवाला मुख्यमंत्री केलं आणि शंभर वर्ष महाराष्ट्रात राहिलो तरी विदर्भाच्या समस्या सुटू शकत नाही, कारण सरकार दिवाळखोरीत निघालाय. भलाही मुख्यमंत्री म्हणते की नाही नाही आमची फिस्कल डेफिसिट किंवा जी काही राजकोषीय तूट आहे ती पावणे तीन टक्के आहे, आम्हाला तीन टक्क्यापर्यंत जाता येते. हे काही कोण्या शहाण्या माणसाला सांगायची गरज नाही आणि अशा स्थितीमध्ये आमचा अनुशेष भरून निघू शकत नाही. म्हणून ही आम्ही ठरवलं की एकशे वीस वर्षाची लढाई दोन हजार सत्तावीस साल संपण्यापूर्वी कायम निकाली काढायची. आम्ही हे सगळे मेळावे घेऊन जे जिल्हे राहिले त्याचेही मेळावे घेऊन जनजागरण करू. एकशे वीस तालुक्यात गावागावामध्ये चळवळीचं लोन दोन वर्षात पोहोचू आणि सत्तावीस साला आधी आम्ही सगळं मग युद्धात आणि प्रेमात सगळं क्षम्य असतं म्हणून जाहीर करू की सुरू हुई है जंग हमारी, लढेंगे जीतेंगे या तऱ्हेने करू आणि जो जे वांछील तो ते लाहो प्राणी जात अशा तऱ्हेचं हे आंदोलन आम्ही पुढे नेऊ. वीस फेब्रुवारीला दुपारी बारा वाजता विदर्भ चंडिका मंदिरापासून तर डागा हॉस्पिटल, नंगा पुतळा, गांधीबाग मार्गे तो महाल्ला कामगार चौकात येईल आणि त्याचं रूपांतर हे दोन वाजता चिटणीस चिटणीस पार्कवरच्या सभेमध्ये होईल. यामध्ये साधारण दोन पाच हजार लोकांचा सहभाग असेल. त्यात आदिवासी असतील, बंजारा असतील, कोरकू असतील, शिवाय पारधी असतील, वेगवेगळे समूह यामध्ये आपलं दुःख व्यक्त करायसाठी आणि विदर्भाच्या मागणीला बळकटी करण्यासाठी येणार आहे.
बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस तारखेला जो लॉंग मार्च होणार आहे, त्याच्यामध्ये मेळघाटपासून गडचिरोलीपर्यंत जे पण सर्व बंजारा बांधवांचे लोकनृत्य किंवा लोककला, जी संस्कृती आहे इथली आदिवासी लोकांची, आदिवासी नृत्य म्हणा किंवा बंजारा नृत्य, हे सर्व लोक येणार आहेत आणि हे सर्व लोक त्यांची त्यांची संस्कृती त्याच्यात प्रदर्शित करणार आहेत.
की या संपूर्ण विदर्भामध्ये जे काही दडलेलं आहे, जे आदिम बांधवांची लोकसंस्कृती आहे ती दडलेली आहे, ती लोकांपर्यंत येत नाही. अधिवेशनापर्यंत एखादा लॉंग मार्च आला, पायी आले आणि परत जातात, मात्र त्यांचं सांस्कृतिक झाकी आहे त्याच्यामध्ये कधीच नसतात. आणि म्हणून या लॉंग मार्चमध्ये पहिल्यांदा या प्रकारचं मेळघाटातील गदली सुसून असेल, डोलार असेल किंवा बंजारा नृत्य असेल आपल्या बांधवांचं, किंवा मग गडचिरोलीमधले काही लोकनृत्य असतील तर ते सुद्धा त्याच्यामध्ये झाकीच्या स्वरूपामध्ये आपल्या समोर येतील, जेणेकरून सगळ्यांना माहिती होईल की या विदर्भामध्ये एवढा मोठा जनसमूह हा राहतो आणि त्याच्या माध्यमातून परत एकदा विदर्भ जाणून घेता येईल आपल्या सगळ्यांना.